नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज जमिनीला घात आल्यामुळं जरा कोळपं फिरव्या असं मला वाटलं, त्याच्यामुळं कोळपं फिरवण्यासाठी आज प्रयोग करत आहे. याच्यामुळं काय होतंय की जे तण आहे बारीक बारीक, त्या तणांचा प्रादुर्भाव बी कमी होतो आणि दुसरा म्हणजे मातीची घात येण्याची जी कंडिशन असते, म्हणजे खालची ओली माती वर यायला चालू झाल्यामुळं ह्या थंडीच्या दिवसात जे ओलावा कमी होत नाही आणि त्याच्यामुळं जमीन घातीला लवकर येत नाही. यासाठी कोळपं फिरवल्यामुळं चांगल्या पद्धतीनं मदत होते आणि जमीन घातीला यायला चालू होते. तर अशा पद्धतीनं हे कोळपं फिरवल्याला फार फायदेशीर ठरतं. दुसरा एक विषय, आज व्हिडिओ करण्याचं एक कारण असं की काल एका शेतकऱ्याचा मला फोन आलता की सर, आज शेती परवडत नाही, ऑर्गॅनिक किंवा जैविक शेती केलेली परवडेल किंवा त्या पद्धतीनं आपण पुढं वाटचाल केलेली बरी, कारण जैविक शेतीमध्ये आणि ऑर्गॅनिक शेतीमध्ये उत्पादन खर्च कमी येतो असं त्यांचे विचार आहेत. त्या पद्धतीने ते शेतकरी मला सांगत होते आणि मी त्यांच्याबरोबर चर्चा करत होतो. तर शेतकऱ्यांनो, एक सांगायचं असं आहे की जमीन, या जमिनीला तीन गुणधर्म असतात. कोणतीही जमीन असून दे, जमिनीला तीन गुणधर्म असतात. पहिला गुणधर्म भौतिक गुणधर्म, दुसरा गुणधर्म जैविक गुणधर्म आणि तिसरा रासायनिक गुणधर्म. ह्या तिन्ही गुणधर्म हे फार महत्वाचे गुणधर्म असतात जमिनीचे. जर धरून चला यातील एखादाही गुणधर्म कमी झाला किंवा जास्त झाला तर दुसऱ्या गुणधर्मावर त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे अनबॅलन्सिंग होऊन मातीमध्ये जे आपण प्रयोग करत आहे त्या प्रयोगामध्ये त्याच्या उत्पादनावर फार मोठा परिणाम होतो आणि मोठा परिणाम झाल्यामुळं वैशिष्ट्यरूप्या मातीचा कस कमी व्हायला चालू होतो आणि मातीचा कस कमी झाल्यामुळं ॲटोमॅटिकली जे पिकाची डेव्हलपमेंट असते ती चांगल्या पद्धतीने होत नाही पिकाची डेव्हलपमेंट, आणि पिकाची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने न झाल्यामुळं उत्पादनाला फार मोठा झटका बसू शकतो. तर हा तिन्ही गुणधर्माचा जोपर्यंत तुम्ही बॅलन्स ठेवत नाही तोपर्यंत उत्पादन चांगल्या पद्धतीनं वाढत नाही आणि उत्पादन नाही वाढलं तर आपल्याला शेती कधीच परवडणार नाही. शेती परवडायची असेल तर तिन्ही गुणधर्माला एक साथ घेऊन आपल्याला पुढं चाललं पाहिजे. रासायनिक बी महत्वाचं आहे, जैविक बी महत्वाचं आहे आणि ऑर्गॅनिक बी महत्वाचं आहे. हे तिन्ही गुणधर्म घेऊन आपल्याला पुढं चाललं पाहिजे.